हॅलो, नमस्कार, श्री स्वामी समर्थ. स्वागत आहे तुम्हा सगळ्यांचं माझ्या यूट्यूब चॅनलवरती. आजचा दिवस तुम्हा सर्वांना खूप छान, सुखाचा आणि आनंदाचा जाऊ देत हीच मी स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. पण त्या अगोदर तुम्ही माझ्या चॅनलवरती जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. त्याचबरोबर कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला अजिबात विसरू नका. उद्या आठ मार्च वार आहे शुक्रवार आणि उद्याच्या दिवशी आलेली आहे महाशिवरात्री. महाशिवरात्री ही भगवान शिवशंकरांना समर्पित असते. तर या दिवशी व्रत करून भगवान शिवशंकरांची विधिवत पूजाही केली जाते आणि यासोबतच काही उपाय सुद्धा केले जातात. तर आजच्या व्हिडिओमध्ये तुमच्यासोबत मी एक अतिशय प्रभावशाली उपाय शेअर करणार आहे किंवा तुम्ही याला सेवा सुद्धा म्हणू शकता. तर आपल्याला उद्या महाशिवरात्रीच्या दिवशी सकाळी आपल्या घरामध्ये या झाडाचं एक फळ घरी घेऊन यायचं आहे. हे फळ जर आपण या दिवशी आपल्या घरात आणलं तर आपल्या घरातल्या सर्व इडापिडा, दारिद्र्य, अडचणी, भांडणं, नकारात्मकता ही दूर होईल आणि घराची, मुलांची आणि पतीची अगदी भरभरून प्रगती होईल. तर असा हा एक उपाय तुमच्यासोबत मी आजच्या व्हिडिओमध्ये शेअर करणार आहे. त्यामुळे व्हिडिओ हा स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा, जेणेकरून तुमच्यापर्यंत योग्य ती माहिती पोहोचेल. आणि तुम्ही माझ्या चॅनलवरती जर नवीन असाल तर असेच माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला पण लगेचच सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला पण प्रेस करा, म्हणजे मी जेव्हाही नवीन व्हिडिओज अपलोड करेन त्याचं नोटिफिकेशन सर्वात आधी तुम्हाला मिळेल आणि तुमचा एकही व्हिडिओ हा मिस होणार नाही. तर महाशिवरात्रीच्या दिवशी अनेक शिवभक्त जे आहेत तर ते व्रत करत असतात आणि त्यासोबतच भगवान शिवशंकरांना प्रिय असणाऱ्या वस्तू ज्या आहेत तर त्या सुद्धा अर्पण केल्या जातात. त्यामध्ये भगवान शिवशंकरांना अतिशय प्रिय असणारी वस्तू आहे ते म्हणजे धोत्र्याचं फळ. याला आपण धतुरा सुद्धा म्हणत असतो. तर हा आपल्याला महाशिवरात्रीच्या दिवशी सकाळी घरी घेऊन यायचा आहे. धोत्र्याचं फळ एक तुम्हाला तुमच्या घरी घेऊन यायचं आहे आणि हे जे फळ आहे तर ते तुमच्या घराच्या आजूबाजूला शेती असेल, तिथे झाड असेल तर त्या झाडाचं सुद्धा तुम्ही आणू शकता किंवा तुम्ही अगदी दुकानातनं सुद्धा विकत आणलं तरी सुद्धा चालेल. जिथे फुलं वगैरे मिळतात तिथे तिथे तुम्हाला हे अगदी इझिली मिळून जाईल. उद्या महाशिवरात्र आहे तर हे तुम्हाला तिथे मिळून जाईल, तुम्ही ते तिथून आणलं तरी सुद्धा चालेल. तर बघा, धोत्र्याचं फळ जे आहे तर ते भगवान महादेवांना अतिशय प्रिय आहे आणि महादेवांना धोत्र्याचं फळ, फूल हे सुद्धा अर्पण केल्याशिवाय आपली पूजा जी आहे तर ती पूर्ण होऊ शकत नाही. तर म्हणूनच आपल्याला महाशिवरात्रीच्या या अत्यंत शुभ दिवशी हे महत्वाचं धोत्र्याचं फळ जे आहे तर ते घरी आणायचं आहे. घरी आणल्यानंतर तुम्हाला काय करायचं आहे, गंगाजल पाण्यामध्ये टाकायचं आहे आणि हे फळ तुम्हाला स्वच्छ धुवून घ्यायचं आहे. जर तुमच्याकडे गंगाजल नसेल तर तुम्ही अगदी नुसतं गोमूत्र टाकलं किंवा स्वच्छ पाण्याने धुतलं तरी सुद्धा चालेल. त्यानंतर तुम्हाला एक तामण घ्यायचं आहे. त्यानंतर तुम्हाला त्याच्यामध्ये चमचाभर हळद टाकायची आहे आणि तुमच्या घरातली जी हळद आहे तर ती वापरता येणार नाही, म्हणजे आपल्या स्वयंपाकघरातली हळद आपल्याला वापरायची नाहीये, तर जी आपण पूजेसाठी हळद वापरत असतो तर ती तुम्हाला वापरायची आहे. किंवा तुमच्याकडे जर हळकुंड असेल तर त्या हळकुंडाची तुम्ही पावडर बनवू शकता. त्यामध्ये थोडंसं पाणी टाकून तुम्हाला त्याची पेस्ट बनवायची आहे आणि यानंतर धोत्र्याचं जे फळ आहे तर ते तुम्हाला पिवळं बनवायचं आहे.
तुमच्या देवघरामध्ये दिवा तुम्हाला प्रज्वलित करायचा आहे. तर उद्याच्या दिवशी आपल्याला शिवलिंगावरती जे आहे तर विधिवत पूजा करायची आहे. पंचोपचारे आपल्याला अभिषेक करायचा आहे आणि शिवलिंगाची आपल्याला पूजा ही अशा पद्धतीने करायची आहे. यानंतर पांढऱ्या रंगाचं फूल आपल्याला अर्पण करायचं आहे, भस्म आपल्याला त्यांना लावायचं आहे आणि यानंतर तुम्हाला हा उपाय करायचा आहे. यानंतर हे जे धोत्र्याचं फळ आहे तर ते तुम्हाला हळदीच्या प्लेटमध्ये तसंच ठेवून द्यायचं आहे आणि भगवान शिवशंकरांचं जे शिवलिंग असतं तर त्यांच्या समोर तुम्हाला हे ठेवायचं आहे. शिवलिंगावरती सुद्धा तुम्हाला धूपदीप अगरबत्ती ह्या ओवाळून घ्यायचा आहे. पांढऱ्या रंगाचं फूल तुम्हाला अर्पण करायचं आहे आणि यानंतर तुम्हाला आसन घेऊन बसायचं आहे आणि तुम्हाला एकशे आठ वेळेला म्हणजे एक माळी तुम्हाला ओम नमः शिवाय या मंत्राचा जप करायचा आहे. यानंतर भगवान शिवशंकरांना तुम्हाला मनोभावे प्रार्थना करायची आहे. तुमच्या घरामध्ये जे काही इडापिडा असेल, घरामध्ये भांडणं होत असतील, नवरा बायकोचा पटत नसेल, घरामध्ये आजारपण वाढलं असेल किंवा अशा प्रकारच्या बऱ्याच अडचणी तुमच्या घरामध्ये असतील, महत्वाचं काम तुमचं पूर्ण होत नसेल, वारंवार वादविवाद होत असतील, आलेली लक्ष्मी घरामध्ये स्थिर राहत नसेल, पैशांच्या समस्या तुम्हाला अवतीभोवती असतील, तर घरामध्ये प्रगती होत नसेल, घराची भरभराट होत नसेल, मुलांची पतीची प्रगती होत नसेल, तर अशा प्रकारच्या ज्या काही अडचणी तुमच्या असतील तर त्या सर्व अडचणी किंवा तुमच्या ज्या काही इच्छा आहेत तर त्या तुम्हाला भगवान शिवशंकरांना मनोभावे प्रार्थना करून सांगायच्या आहेत. यानंतर हे जे फळ आहे तर ते तुम्हाला तुमच्या देवघरामध्ये ठेवायचं आहे आणि संध्याकाळी पाच नंतर म्हणजे जो प्रदोष वेळ असतो तर तेव्हा आपण भगवान शिवशंकरांची पूजा केली तर त्या पूजेचं फळ हे आपल्याला निश्चितच मिळत असतं. तर अशा वेळेला तुम्ही जे काही उपाय करता तर त्या उपायांचा सुद्धा तुम्हाला फळ हे शंभर टक्के प्राप्त होत असतं. तर भगवान शिवशंकरांची पूजा सुद्धा या वेळेतच करायला हवी. सोमवार असो किंवा महाशिवरात्र असो किंवा श्रावण महिना असतो तर प्रदोष वेळेमध्ये या आपल्या भगवान शिवशंकरांची म्हणजे शिवलिंगाची पूजा करण्याला अत्यंत महत्त्व दिलं जातं. तर आपण महाशिवरात्रीचा उद्या दिवसभरामध्ये हा उपाय जो आहे तर तो करू शकतो किंवा पूजा जी आहे तर ती सुद्धा तुम्ही अगदी या प्रदोष वेळेमध्ये केली तरी सुद्धा चालेल. उपाय सुद्धा तुम्ही अगदी प्रदोष वेळेमध्ये केला तरी सुद्धा चालेल. किंवा जर तुम्हाला बाहेर मंदिरामध्ये जायचं असेल तर तेव्हा सुद्धा तुम्ही अगदी महादेवांच्या मंदिरामध्ये जाऊन उपाय केले तरी सुद्धा चालतील. तर अशा पद्धतीने तुम्ही हा दिवसभरामध्ये उपाय केव्हाही करू शकता किंवा संध्याकाळी सांगितल्याप्रमाणे प्रदोष वेळेमध्ये तुम्हाला हे फळ घ्यायचं आहे. घेतल्यानंतर तुम्हाला काय करायचं आहे, लाल रंगाच्या कपड्यामध्ये किंवा पिवळ्या रंगाच्या कपड्यामध्ये किंवा अगदी पांढऱ्या रंगाच्या कपड्यामध्ये जे काही तुमच्याकडे कोणत्या कलरचा कपडा अवेलेबल असेल तर त्या कपड्यामध्ये तुम्हाला हे धोत्र्याचं फळ बांधायचं आहे. बांधल्यानंतर तुमच्या घरामध्ये सांगितल्याप्रमाणे कटकट, मतभेद, अडचणी, नकारात्मकता असेल, पैसा टिकत नसेल तर तुम्हाला तुमच्या घराच्या दरवाजावरती बांधायचं आहे. आता कुठे बांधायचं आहे तर हे फळ तुम्हाला तुमच्या दोन्ही साईडपैकी कुठल्याही साईडला तुम्ही बांधू शकता, काहीच हरकत नाही. जिथे जागा असेल तिथे तुम्हाला बांधायचं आहे.
जर तुमचा बिझनेस असेल आणि तो बिझनेस व्यवस्थित चालत नसेल, प्रॉफिट तुम्हाला म्हणावं तसं मिळत नसेल आणि तुमच्या बिझनेसची जर तुम्हाला प्रगती व्हावी असं वाटत असेल किंवा तुमच्या दुकानाला नजर लागलेली असेल तर अशा वेळेला तुम्ही हे जे फळ आहे किंवा ही जी पोटली आहे तर ती तुम्ही तुमच्या बिझनेसच्या ठिकाणी किंवा तुमच्या दुकानाच्या ठिकाणी त्या मुख्य दरवाजावरती सुद्धा बांधू शकता किंवा घराच्या मुख्य दरवाजावरती सुद्धा बांधली तरीही चालेल. तर अशा पद्धतीने तुम्हाला हा उपाय करायचा आहे. आता तुम्हाला जर फळ ठेवायचं नसेल तुमच्या घरामध्ये किंवा तुम्हाला हे बांधायचं नसेल तर अशा वेळेला तुम्ही हे फळ शिवमंदिरामध्ये घेऊन जायचं आहे आणि शिवमंदिरामध्ये जाऊन तुम्हाला शिवलिंगावरती अर्पण करायचं आहे. अशा पद्धतीने तुम्ही जर हा उपाय केला तर नक्कीच तुमच्या घरातल्या सगळ्या अडचणी या दूर होतील, जीवनातल्या सर्व अडचणी दूर होतील, घराची, मुलांची आणि पतीची अगदी भरभरून प्रगती होईल. तर त्यामुळे तुम्ही हा उद्या उपाय नक्की करून पहा, नक्कीच तुम्हाला याचे फळ हे प्राप्त होईल. तर चला, झालेली सेवा ही मी स्वामी महाराजांच्या चरणी रुजू करते. आजचा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला जास्तीत जास्त लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.